नंदुरबार जिल्हा परिषदेतील विरोधी सदस्यांच्या विषयांवर चर्चा होत नाही. लेखी निवेदन दिल्यास एक ते दीड महिन्यांपर्यंत त्यावर उत्तर मिळत नाही. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमान्वये सर्वसाधारण सभेचा अजेंडा पंधरा दिवसा अगोदर मिळणं अपेक्षित असताना सदस्यांना दोन दिवसांवरच मिळाला. त्यामुळे आजची सभा बेकायदेशीर असल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी सांगितलं. प्रसारमाध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट रघुवंशी म्हणाले, जिल्हा परिषदेत अविश्वास प्रस्ताव ही गावित परिवाराची बनवाबनवी होती आणि ते सिद्ध झालंय. दोन दिवसांपूर्वी सर्वसाधारण सभेचा अजेंडा मिळाला. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांना सभेत प्रश्न उपस्थित करत होतो, परंतु याबाबत त्यांनी बोलण्यास टाळाटाळ केली. सभेच्या दोन दिवसांवर जिल्हा परिषद सदस्यांना सभेचा अजेंडा मिळतोय, ही कुठली लोकशाही आणि हा कुठला नियम आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांच्यावर आमचा रोष आहे. ते विरोधी सदस्यांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही. त्याचप्रमाणे विविध विभागातील खाते प्रमुख देखील समाधानकारक उत्तरं देण्यास असमर्थ ठरत आहे. लोकशाहीत प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो. आजच्या सभेत विरोधी सदस्य प्रश्न विचारत असताना सत्ताधारी महिला सदस्य उठून सदस्यांच्या बाकाकडे येत हातातील माईक हिसकावून घेण्याचा प्रकार निश्चितच निंदनीय असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस व शिवसेना शिंदे गटाच्या सदस्यांनी दिली. जिल्हा परिषदेत गुंडगिरी सुरू असून ती आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला.